अकोल्यात महसूल सप्ताहाचा प्रारंभ जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन भवनात झाला. त्यांनी जलद सेवा ही फक्त सप्ताहापुरती न ठेवता ती कायमस्वरूपी लोकहितासाठी राबवावी असं स्पष्ट केलं आहे. अकोल्यात महसूल सप्ताहाचा शुभारंभ जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन भवनात झाला. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम, पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, महानगरपालिकेचे आयुक्त सुनील लहाने आणि अन्य वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना जिल्हाधिकारी कुंभार यांनी जलद व तत्पर सेवा ही केवळ महसूल सप्ताहापुरती मर्यादित न ठेवता ती कायमस्वरूपी अंगीकारण्याचे आवाहन प्रशासनाला केले. त्यांनी ई-चावडी, सातबारा संगणकीकरण, ॲग्रीस्टेक सारख्या आधुनिक उपाययोजनांची माहिती देत प्रशासनातील पारदर्शकता आणि लोकाभिमुख कार्यपद्धतीवर भर दिला. यावेळी मागील वर्षी उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचा गौरव करण्यात आला. यात तहसीलदार, नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी यांचा समावेश होता. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनाही सन्मानित करण्यात आला. तसेच ई शिधापत्रिका, श्रावणबाळ योजना, वय व अधिवास प्रमाणपत्रांसारखी सेवा लाभार्थ्यांना वितरित करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील यांनी केलं. सूत्रसंचालन अधीक्षक श्याम धनमणे यांनी केलं.